गौराई आपल्या घरी आल्या की गौराई घरी आलेल्याच्या दिवशी गौराईचा आवडता नैवेद्य बनवला जातो. आणि गौराईचा आवडता नैवेद्य तर आपल्याला माहीतच आहे, वेगवेगळ्या प्रकारची मिक्स भाजी आणि त्याच्यासोबत भाकरी. तर ह्या भाकरी आणि भाजीचा नैवेद्य गौराईला खूप आवडतो असं म्हटलं जातं. आणि आजच्या भागामध्ये आपण ही वेगवेगळ्या प्रकारची मिक्स भाजी कशी बनवायची आणि त्याच्यासोबतच भाकरी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गौरी आवाहन, म्हणजे गौरीचं आगमन आज होतं आणि आपल्याला सर्वांना तर माहीतच आहे की गौरीचा आवडता नैवेद्य म्हणजे भाजी आणि भाकरी. तर आमच्या इकडं सगळ्या मिक्स भाज्यांची भाजी बनवून भाकरी करून भाजी आणि भाकरीचा नैवेद्य गौराईला दाखवला जातो. तर आजच्या भागामध्ये आपण भाजी आणि भाकरीचा गौराईचा नैवेद्य कसा बनवायचा ते बघणार आहोत.
तर ही बाजारातून मी मिक्स भाजी आणलेली आहे. आता गावी वगैरे असेल तर आपल्याला भोपळ्याची वगैरे भरपूर भाजी भेटते आणि आता बाजारामध्ये गौराई येणार आहेत म्हणजे दोन तीन दिवस आधीच अशी मिक्स भाजी विकायला चालू होती. तर मी सुद्धा आदल्या दिवशीच ही भाजी आणून ठेवलेली. तर पाहू शकता इथं बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या त्यांनी मिक्स करून विकायला ठेवलेल्या, तर त्यातीलच मी आणलेली. इथं आंबाड्याची भाजी आहे, भोपळ्याची पानं, शेपूची भाजी, त्याच्यानंतर कोरडूची भाजी आणि बऱ्याच पातरीची भाजीसुद्धा होती याच्यामध्ये. त्याच्यानंतर हिरवा माठ, अशा वेगवेगळ्या भाज्या मिक्स मी आणलेल्या आहेत. भोपळ्याची पानं असतील तर अशा प्रकारे त्याच्यावरच्या ज्या शिरा असतात त्या आपल्याला सोलून घ्यायच्या असतात, म्हणजे देठ सोलून घ्यायचे, नाहीतर त्याचं खरखर भाजीमध्ये लागतं. त्याच्यानंतर भाजी स्वच्छ निवडून घेतली आणि पाण्याखाली स्वच्छ धुवून त्याच्यातलं थोडंसं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आणि अशा प्रकारे भाजी बारीक अशी चिरून घ्यायची. तर काही ठिकाणी मिक्स भाजीच्या ऐवजी शेपूची भाजीसुद्धा केली जाते, भोपळ्याची शेपूची भाजी मिक मिक्स केली जाते. पण आमच्या इकडं असं वेगवेगळ्या मिक्स भाज्या एकत्र करूनच ही भाजी बनवली जाते. आता ही भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तीन ते चार चमचे तेल, अर्धा चमचा जिरं, आठ ते दहा ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसूण थोडाफार फ्राय झाला की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. आता हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, म्हणजे जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे. त्याच्यामध्ये आता टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ थोडं कमी टाकायचं कारण ह्या भाज्या शिजल्यानंतर बऱ्याच कमी म्हणजे शिजून थोड्या कमी होतात, त्याच्यामुळे मीठ थोडं कमी टाकायचं. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. इथं दोन मी कांदे बारीक चिरून फोडणीमध्ये टाकलेले आहेत. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा फोडणीमध्ये. कांदा भाजला की त्याच्यामध्ये टाकायची आहे भाजी. आता ही बारीक चिरलेली भाजी याच्यामध्ये टाकायची आणि भाजीला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर काही लोक याच्यामध्ये डाळ तांदूळसुद्धा घालतात, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता, पण मी डाळ तांदूळ ह्याच्यामध्ये टाकलेले नाही आहेत. आता भाजी व्यवस्थित मी हलवून घेतली, झाकण ठेवलं आणि एक दहा मिनटं तरी ह्याला लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास एक दोन वेळा तुम्ही भाजी हलवून घ्या, नाहीतर लागण्याची वगैरे शक्यता असते. आणि गरज वाटत असेल तर पाणीसुद्धा टाका. तर मला काही पाण्याची आवश्यकता वाटली नाही, मी वाफेवरतीच लो फ्लेमवरती भाजी शिजवून घेतलेली आहे. आता एक नव्वद टक्के भाजी शिजलेली आहे. याच्यामध्ये मी टाकलेलं आहे दोन चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट. आता शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी परत एकदा परतून घ्यायची आणि झाकण ठेवून आणखीन एक दोन मिनटं या भाजीला वाफ देऊन घ्यायची. तर शेंगदाण्याचं कूट टाकून दोन मिनटं मी भाजी वाफवून घेतलेली आहे आणि आपली ही गौराईची आवडती मिक्स भाजी तयार आहे. आता ही आपली भाजी तयार आहे. आता आपण करणार आहोत भाकरी. तर त्यासाठी इथं मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि त्या तव्यामध्येच मी गरम होण्यासाठी पाणी ओतलेलं आहे. तुम्ही भांड्यामध्ये पण गरम करू शकता, पण भांडी घाण करण्यापेक्षा हा ऑप्शन चांगला आहे. त्याच्यानंतर इथं पीठ मळण्यासाठी थंड पाणीसुद्धा घेतलेलं आहे बाजूला. परातीमध्ये इथं मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. भाकरी करताना पीठ शक्यतो चाळूनच घ्यायचं. आपण कितीही बारीक दळलं पीठ तरी पण त्याच्यामध्ये ज्वारीची टलफरं वगैरे असतातच किंवा थोडीफार घाण राहतेच, म्हणजे जाडसर पीठ राहतंच. आता ह्याच्यातलं थोडंसं मी भाकरीला लावण्यासाठी सुकं पीठ बाजूला प्लेटमध्ये ठेवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर तव्यामध्ये पाणी ठेवलेलं होतं, ते उकळलेलं होतं, ते पिठामध्ये टाकलं आणि तवा परत गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून दिला. चमच्यानं पीठ व्यवस्थित हलवून घेतलं, कारण पाणी आपण उकळलेलं टाकलेलं आहे. पहिल्यांदा चमच्यानं अशा प्रकारे पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतरच मग मळायला घ्यायचं. तर अशा प्रकारे आवश्यकतेनुसार थोडं थोडं थंड पाणी वापरून आपल्याला पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर मी शक्यतो ज्वारीच्या पिठात गरम पाणी ओतूनच भाकरी करते, म्हणजे भाकरी मऊ राहतात. तुम्ही जर टाकत नसाल तर टाकायची काही गरज नाही आहे. तर मी गरम पाणी टाकून पीठ थोडंसं चमच्यानं ढवळून घेऊन आता थोडं थोडं थंड पाणी घेऊन ह्याला व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तर प्रत्येकाच्या म्हणजे सवयीनुसार असतं. काहींना थोडंसं पातळ पिठाच्या भाकरी करायला सोपं जातं, काहींना घट्टसर पीठ लागतं. तर मी इथं भाकरीचं पीठ अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही. त्याच्यानंतर पिठाचा गोळा बाजूला ठेवलेला आहे आणि आपल्याला जेवढ्या भाकरी म्हणजे जशी भाकरी लहान मोठी करायची आहे तेवढेच पीठ आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं या पिठाला पण मी परत एकदा मळून घेतलं आणि तुम्हाला जेवढी भाकरी करायची आहे तेवढाच पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला असा गोल आकार द्यायचा. त्याच्यानंतर सुकं ज्वारीचं पीठ असं तळाला ठेवायचं, त्याच्यावरती हा गोळा ठेवायचा, वरूनसुद्धा थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि अशा प्रकारे भाकरी बनवून घ्यायची. तर आमच्या चंदगडमध्ये तांदळाचं आणि नाचणीचं पीक भरपूर प्रमाणात घेतलं जातं आणि आमच्याकडे शक्यतो करून जास्त प्रमाणात भाकरीच खाल्ल्या जातात. मला वाटतं आत्ता काही वर्षापासून थोडंफार चपाती बनवायला सुरुवात केली आमच्या भागामध्ये, पण शक्यतो करून आम्हाला तरी लहानपणापासून भाकरी खाऊन सवय आणि बनवूनसुद्धा सवय आहे. त्याच्यामुळे भाकरी करणं काही आम्हाला अवघड गोष्ट वाटत नाही. पाहू शकता एक मिनिटभरामध्येच ही मी भाकरी बनवून घेतलेली आहे. छान पातळ अशी भाकरी बनवून घ्यायची.
तर गॅसवर तवा मी मगाशी तापण्यासाठी ठेवलेला होता, तवासुद्धा तापलेला आहे. भाकरी टाकायची आणि अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं. तुम्हाला जर सवय नसेल तर तुम्ही कापडानंसुद्धा अशा प्रकारे पाणी लावू शकता, पण मी इथं मला सवय असल्यामुळे हातानंच भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे. काही जण कपड्यानंसुद्धा म्हणजे पाणी लावून घेतात भाकरीला. त्याच्यानंतर एक मिनिटभरानंतर भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही उलटण्याचा वगैरे वापर करू शकता. तर भाकरी पलटून घ्यायची, तोपर्यंत भाकरी आपली भाजते. तर इकडे मी दुसरी भाकरीसुद्धा बनवून घेतलेली आहे. आता भाकरी आपली एका साईडून एक दोन मिनिटात भाजलेली आहे. त्याच्यानंतर कापडाच्या साहाय्यानं मी थोडंफार ह्याला दाबून म्हणजे कटाच्या साहाय्यानं भाकरी भाजून घ्यायची, कारण कधी कधी कडा ज्या आहेत त्या भाकरीच्या व्यवस्थित भाजल्या जात नाही. तर अशा प्रकारे हातानं किंवा कपड्याचा उपयोग करून तुम्ही भाकरी दुसऱ्या साईडून सुद्धा भाजून घ्यायची. आता भाकरी आपली व्यवस्थित भाजलेली आहे. आता भाकरीला पलटी मारायचं आणि ह्याला दुसरे दुसऱ्या साईडनं सुद्धा छान असं भाजून घ्यायचं. तर पाहू शकता छान टम्म अशी भाकरी फुगलेली आहे. तर कडा थोड्याशा कच्च्या वाटल्या म्हणून मी कडासुद्धा भाकरीच्या दाबून भाजून घेतलेल्या आहेत. आणि आपली ही एक भाकरी तयार आहे. दुसरी भाकरी तर मी बनवून घेतलेलीच, तीसुद्धा तव्यात टाकली, पाणी लावलं, भाकरीला पलटून घेतलं आणि दोन्ही साईडून व्यवस्थित अशी ही सुद्धा भाकरी भाजून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे सर्व भाकरी मी बनवून घेतलेल्या आहेत. तर या एवढ्या पिठामध्ये चार भाकरी झालेल्या आहेत बनवून आणि इथं मी या टोपलीमध्ये भाकरी टाकलेल्या आहेत. आता भाकरी तयार आहेत, आपली गौराईची आवडती भाजीसुद्धा तयार आहे. आणि अशा प्रकारे आपला गौराईचा नैवेद्य तयार झालेला आहे. तर काही ठिकाणी वेगवेगळ्या भाज्यांचा नैवेद्य दाखवायची पद्धत आहे, काही ठिकाणी थापी वडीसुद्धा बनवतात त्याच्यासोबत, पण आमच्या इकडे ही मिक्स भाजी आणि भाकरीचाच नैवेद्य दाखवला जातो. आणि हो, तुमच्याकडे गौराईसाठी कोणता नैवेद्य बनवला जातो ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कळवायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ह्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.